जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे पाटील हे जालना लोकसभेसाठी तयारी करतील, नंतर कोण्यातरी राजकीय पक्षाला मॅनेज होतील आणि पैसे घेऊन उमेदवारी अर्ज भरणारच नाही, अशी अगोदर अफवा होती. आता त्याच्यानंतर आणखीन एक अफवा अशी पसरवण्यात येत आहे की मंगेश साबळे हे कल्याण काळेचे माणसं आहे. कोणी म्हणतं मंगेश साबळे हे रावसाहेब दानवेचे माणसं आहेत. कोणी म्हणतं मंगेश साबळेला अदृश्य शक्ती साथ देतीये, परंतु मंगेश साबळेच्या पाठीमागं कोणी नसून जालन्याची सर्वसामान्य जनता आहे. आणि यावेळी जालन्यामध्ये सत्ता परिवर्तन होऊन तरुण तडफदार सरपंच असलेल्या मंगेश साबळेलाच जालन्याचा खासदार ही सर्वसामान्य जनता करेल. सर्व अठरा पगड जाती, सर्वसामान्य माणूस, दीन दलित मुस्लिम सगळे लोक मंगेश साबळेच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे आणि तेच खासदार होतील, हीच आपण अपेक्षा.